नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर मराठी नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पाडवा आहे, मी घरी आहे, पण तुम्ही सगळेजण वाट बघत असाल ती या आठवड्याच्या राशी भविष्याची. तर चला घेऊन आले परत एकदा राशी भविष्य. पण त्याआधी सगळ्यांनी जरूर जरूर कालचा छोटीशी आशाचा व्हिडिओ बघा की आपल्याला पुढचे दिवस काय करायचं आहे. उपाय दिला आहे शनी, जे मीन राशीमध्ये शनी आणि 6 ग्रह सगळे 5 ग्रह एकत्र बसले आहेत, त्याचा काय परिणाम होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला काय काय जपायचं आहे, हे सगळं छोटीशा आशाला काल व्हिडिओ टाकलेला आहे. तो व्हिडिओ सगळ्यांनी जरूर बघा. दुसरी गोष्ट, गुढीपाडवा स्पेशल आपली ऑफर, मच्छमणी, पोटली आणि साडी या सगळ्या गोष्टी बंद झालेल्या आहेत. कालच ऑफ मी केलेलं आहे सगळं, सगळा स्टॉकही संपला आहे आणि वेळही संपली आहे, सगळं संपलेलं आहे. त्यामुळं ती ऑफर संपली आहे. पुढच्या महिन्यामध्ये एप्रिल महिन्यापासून आपण मस्तपैकी नवीन सुरुवात करूया कॉस्मेटिकच्या लाईव्हला. तर आता हे सगळं संपलेलं आहे, तर कोणीही कुठल्याही प्रकारचे पैसे पे करू नका. कालच मी स्टेटस टाकला होता की 4 वाजल्यापासून कुणाचे पैसे आले तर त्याच्यासाठी मी जबाबदार नाही या गोष्टीसाठी. तर चला बघूया आपण आठवड्याचं राशी भविष्य काय म्हणत आहेत ग्रह सितारे. सगळे तर जाऊन बसले आहेत मीन राशीमध्ये, बाकीच्या राशींनी करायचंय काय आता, या सगळ्या गोष्टी आपण बघूया. तर चला, पहिली रास आहे मेष रास. तर मेष राशीसाठी साडेसातीचा सुरुवात चालू झाली आहे. साडेसातीचा पहिला चरण हा आपल्या मस्तकावर असतो, म्हणजे बुद्धीवर असतो. तिथं राग येणं, चिडचिड येणं, निर्णय घ्यायला चुकणं या गोष्टी या आठवड्यापासून चालू होतील. पण त्यासाठी जे पहिल्यापासून प्रयत्नशील आहेत, ज्यांच्याकडे शनीचं ब्रेसलेट आहे, शनीचा सोप आहे, शनीची प्रत्येक गोष्ट आहे, तिथं थोडासा फरक जरूर पडेल. हनुमान चालीसा रोज म्हणणं गरजेचं आहे. हा आठवडा थोडासा कोणाकोणाला कठीण वाटू शकतो आणि कोणाला खूप सुंदरसा वाटू शकतो. जशी कर्म तशी फळ, कर्मफलदाता शनी आहे. त्याच्यामुळं जी कर्म जर कुणाची मागच्या जन्मीचीच भोगायची राहिली असतील तर ती सुद्धा या जन्मी भोगावीच लागणार. त्याच्यामुळं हे मेष राशीसाठी हा आठवडा सममिश्रित राहणार आहे. फक्त जर डोकं शांत ठेवलं आणि तोंड शांत ठेवलं तर मग तुमचं कुणी काही करू शकत नाही या आठवड्यामध्ये. म्हणजे या 2.5 वर्षामध्ये जर डोकं आणि तोंड या दोन गोष्टी जर शांत राहिल्या आपल्या, तर मेष राशीला सुद्धा काहीही होऊ शकत नाही या 2.5 वर्षामध्ये. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की जो राग येणं, जे रिॲक्ट होणं लगेच, या सगळ्या गोष्टी घडतात साडेसातीमध्ये. आणि तिथं जो जिंकला तो खरा जिंकला आणि शनी महाराजांच्या याचा त्यांच्या वाईट नजरेपासून लांब झाला किंवा चांगली फळं मिळायला सुरुवात होते शनीच्या साडेसातीमध्ये सुद्धा. तर हेच आहे. या आठवड्याला करायचं काय आहे, म्हणजे हे बदल तुमच्यात होणार आहेत सगळे आणि हे छोटीशा आशाला सांगितलेले आहेत. तर या आठवड्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, तर जो छोटीशा आशाला उपाय सांगितलाय तो तर करायचाच करायचा आहे आठवडाभर, पण त्यापेक्षा सुद्धा उपाय करायचा आहे तो म्हणजे काळे उडीद. रोजच्या रोज 2 उडीद आपल्या महादेवाच्या पिंडीवर, रोज आठवड्याचा एकदा नाही सांगते मी, रोज 2 काळे उडीद आणि चमचाभर पाणी घरातल्या महादेवाच्या पिंडीवर वाहिलं तरीही चालेल आणि ते पाणी तुळस सोडून कोणत्याही झाडाला घाला, म्हणजे शनीची पीडा थोडीशी शांत राहील आणि तुम्हाला चांगले चांगले फायदे मिळत राहतील. तुमचा या आठवड्याचा एंजल नंबर आहे 3 आणि 4, तर त्याप्रमाणे आपला एंजल नंबर वापरायचा आहे. ओम साईराम. पुढची रास आहे वृषभ रास. तर मेष राशीमध्ये साडेसाती आल्यावर वृषभ राशीवर त्याची छाया पडायला सुरुवात होणार आहे. सेम तेच होणार आहे, चिडचिडेपणा वाढणार आहे. आपल्याच तोंडामुळे आपली माणसं या आठवड्यामध्ये तुटायची शक्यता आहे. त्यामुळं तोंडावर काबू ठेवणं, सतत चेहऱ्यावर एक स्माईल ठेवणं, 12 न वाजवणं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात घेतल्या पाहिजे. तुमचा काहीच दोष नाहीये ना, अजून साडेसाती चालू झाली आहे, पण एक छाया म्हणतात ना साडेसातीतल्या माणसांसारखी, तसं कुठेतरी तुमची गाडीच पंक्चर होईल, कुठेतरी फोनच तुटून जाईल, कुठेतरी कायच होईल, म्हणजे राहूच्या ज्या ज्या सगळ्या आहेत त्या सगळ्या तुमच्यावर पडायला सुरुवात होईल. पण अजून साडेसाती नाहीये, त्यामुळं कर्म तशी फळं चालू राहतील. तरी पण हनुमान चालीसा म्हणायला सोडायचं नाहीये. बाकी हा आठवडा तुमचा उत्तम जाईल, पैशा पाण्याच्या दृष्टीनं पण चांगला जाईल. फक्त राग या गोष्टीवर कंट्रोल करायचा आहे. पैसा फसवणुकीमध्ये कुठं अडकतोय का याकडं लक्ष द्यायचंय. साईन करताना लक्ष द्यायचंय की आपल्याकडनं कोणी काय आपली प्रॉपर्टी तर लिहून घेत नाही ना. या सगळ्या गोष्टींकडं लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे वृषभ राशीसाठी. वृषभ राशीला तुमचा एंजल नंबर आहे 5 आणि 4. आणि करायचं काय आहे तर सोमवारच्या दिवशी वडाच्या झाडाला एक चमचाभर दूध घालायचे आहे. त्याची जी माती असते त्याचाच तिलक बनवून आपल्या मस्तकी लावायचा आहे आणि घरी निघून यायचे. दिवसभरात 6 वाजायच्या आधी जेव्हा सोमवारी वेळ होईल त्या दिवशी जरूर करा. पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीसाठी काय आहे, काय घडणार आहे? मिथुन राशीच्या लोकांनी सुद्धा राशी ब्रेसलेट घेतलं का? ज्यांच्या अगदी परिस्थितीने जमलेलं नाहीये त्यांना राशी ब्रेसलेट अजून मिळत आहे, तर राशी ब्रेसलेट जरूर घ्या. तर राशी ब्रेसलेट असेल तर काही फरक पडणार नाहीये. मिथुन राशीला या आठवड्याला काम व्यवस्थित मिळणार आहे. नोकरी नसणाऱ्यांना नोकरी लागायची शक्यता आहे, त्यामुळे प्रयत्न करत राहा. त्याचबरोबर लग्न ठरण्याच्या पण शक्यता भरपूर साऱ्या तुमच्या ह्याच्यामध्ये आलेल्या आहेत. परदेशी शिक्षणाचे योग सुद्धा या आठवड्यामध्ये आलेले आहेत. तर एकंदरीत पती पत्नीचं सुद्धा चांगलं पटणार आहे. एकंदरीत सगळा आठवडा तुमचा हा चांगलाच जाणार आहे. तरी सुद्धा कुठंतरी राग, बोलणं या गोष्टीवर कंट्रोल करा, आळस या गोष्टीवर कंट्रोल करा, म्हणजे आठवडा मस्तपैकी जाईल. त्याचबरोबर तुमचे एंजल नंबर आहेत 5 आणि 7, हे एंजल नंबर वापरायचे आहेत आणि आपल्याला हा आठवडा चांगला कसा जाईल याच्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला या आठवड्याला काय काय भोगावं लागणार आहे हे आता आपण बघूया. तर कर्क राशीला सगळ्यात पहिल्यांदा आजारपणापासून थोडंसं सावध राहावं लागणार आहे. कुणाचे सांधे, मणके, गुडघे असे ज्यांचे ज्यांचे दुखत असतील त्यांचं दुखणं थोडंसं मानवर काढणार आहे. त्यामुळे वेळीच त्याच्यावर औषध उपचार करा, काळजी घ्या स्वतःची, दुखण्यासाठी हे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे बाहेरील कोणी फेरीवाला अशा गोष्टींमध्ये कुठं अडकू नका किंवा ह्याच्यावर हे फ्री आले रस्त्यावर म्हणून घेतले डायरेक्ट आणि त्याच्यातनं काहीतरी उगाचच निघाले किंवा अशा गोष्टींमध्ये फसवणूक या गोष्टींच्यापासून थोडंसं दूर राहावा, म्हणजे तुम्हाला या गोष्टी घडणार नाहीत. नाही तर फसवणूक या आठवड्यात तुमच्यासाठी आहेच, असा म्हणजे असेच ग्रहसितारे आहेत, होईल असं नाही पण ग्रहसितारे आहेत. तर या गोष्टीकडं थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या. लागणं, भाजणं, कापणं या गोष्टीकडं महिलांनी लक्ष द्या. कर्क राशीच्या गरोदर महिला यांनीही आपल्या चालण्याकडं, औषधाकडं, बाळाकडं, पोटात सगळीकडं लक्ष ठेवा. तर चला, तुमचा एंजल नंबर काय आहे आणि उपाय काय आहे हे आता आपण बघूया. तर एंजल नंबर आहे तुमचा 7 आणि 2. आणि कर्क राशीनं उपाय काय करायचा आहे तर तुळशीला रोजच्या रोज जमलं तर रोजच्या रोज घाला, नाही जमलं तर सोमवारच्या दिवशी दूध आणि पाणी जरूर घाला. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीला अडीचकी चालू झालेली आहे, त्यामुळं जिथं मानसिक शांतता नाहीये, जे लोक मनानं शांत नाहीये त्या लोकांचं काहीही खरं नाहीये. कारण त्या लोकांची चिडचिड वाढणार आहे, त्या लोकांचे लॉसेस वाढणार आहेत, त्या लोकांना पैसा कमी पडणार आहे, त्या लोकांना आरोग्य कमी पडणार आहे, त्या लोकांना ताकद कमी पडणार आहे. या सगळ्या गोष्टी अडीचकीच्या सुरुवातीलाच होणार आहेत. पण सिंह राशीकडे जर शनीचं ब्रेसलेट असेल तर या गोष्टी 2.5 वर्षात तुम्हाला खूप साऱ्या प्रमाणात टाळता येतील. त्यामुळं पहिल्यांदा सिंह रास आहे, वाघासारखी रास आहे, पण आळशीपणा सोडा, लवकर उठा, सूर्याला पाणी घाला. सगळ्यात सिंह राशीचा महत्त्वाचा आहे की सूर्य उगवायच्या आधी उठणे आणि सूर्याला पाणी घालणे, ह्या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. आळस सोडा, ईर्ष्या सोडा, या गोष्टी जर सोडल्या तर मग तुम्हाला हा आठवडा सुद्धा चांगला जाऊ शकतो. बदलीच्या संभावना आहेत, तुम्ही नोकरी बदलू शकता, जागा बदलू शकता, शिक्षण बदलू शकता, असं काही ना काहीतरी विचार या आठवड्यामध्ये सगळ्यांच्या मनामध्ये चालू राहणार आहे. तुमचा एंजल नंबर आहे 6 आणि 3. आणि तुम्ही उपाय काय करायचा आहे तर हाच उपाय करायचा आहे की आठवडाभर सूर्याला पाणी घालायचं आहे. कारण सूर्य कुठं जाऊन बसलेत, मीन राशीमध्ये तुमचे राजे, त्याच्यामुळे त्याच्याकडे लक्ष देणं हे तुम्हाला गरजेचं आहे.
पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीला कसा जाणार आहे हा आठवडा हे आता आपण बघूया. कन्या राशीच्या लोकांचे, मुलींचे किंवा मुलांचे जर विवाह ठरले नसतील तर विवाह होऊ शकतात. मुलांकडनं चांगल्या वार्ता मिळू शकतात. मुलं शिक्षणात पुढं जाऊ शकतात. कन्या राशीची मुलं असतील तर शिक्षणांमध्ये पुढं जाऊ शकतात. तुम्ही कन्या राशीचे असाल तर मुलांकडनं काहीतरी आनंदाच्या वार्ता तुम्हाला मिळू शकतात. त्याचबरोबर कन्या राशीची लहान मुलं या लोकांना जपायची अतिशय गरज आहे, कारण सर्दी, खोकला, निमोनिया यासारख्या गोष्टी त्यांच्या वर काढू शकतात. छोटी बाळं जी 1 वर्षाच्या आतली आहेत त्यांच्यासाठी अतिशय गरजेच्या आहेत या गोष्टी, की या सगळ्या गोष्टी त्यांना होऊ शकतात. तर न होण्यासाठी काय केलं पाहिजे ह्याच्याकडं पहिली तयारी ठेवा. त्याचबरोबर पती पत्नींमध्ये योग्य संवाद राहील, प्रेमी जीवन व्यवस्थित राहील, व्यापारी वर्गाला चांगला धंदा होईल, तिथं कुठंच काही नाही आहे. कंट्रोल करायचं आहे ते आपल्या तोंडावर, आपल्या डोक्यावर, याच गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तुमचा एंजल नंबर आहे 5 आणि 2 आणि तुम्हाला उपाय करायचा आहे तो म्हणजे कन्या राशीला की रोजच्या रोज तुळशीला सांगितलंय मी दूध आणि पाणी घालायचं आहे. तर चला पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला काय सांगत आहेत आपले ग्रह सितारे हे आता एकदा आपण बघूया. तर तूळ राशीला आजपासून थोडासा जीवनामध्ये आनंद मिळायला सुरुवात होईल. घर बांधणे, गाडी घेणे या गोष्टीसाठी जिथं तडफड म्हणजे तरसत असाल या गोष्टीसाठी तर त्या गोष्टींची कामं व्हायला आता सुरुवात होईल. सरकारी नोकरीसाठी जे प्रयत्न करत आहेत त्यांना सरकारी नोकरी मिळण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. नोकरीत बदल, प्रमोशन या सगळ्या गोष्टी घडू शकतात. व्यापारी वर्गाला छानपैकी धंदा होणार आहे, त्यामुळे व्यापारी वर्ग खुश राहणार आहे. पण आपला ग्राहकच आपलं दैवत आहे हे विसरू नका आणि त्यांच्याकडे थोडंसं जास्त लक्ष द्या, म्हणजे जास्त प्रमाणात आपला धंदा होईल. आजार पण काय येऊ शकतं तर उष्णतेचे आजार किंवा लो बीपीचे आजार या गोष्टी घडू शकतात, त्यामुळे अति उन्हात जाणं या राशीनं टाळा. उपाय काय करायचा आहे तर गोशाळेमध्ये चारा द्यायचा आहे, अतिशय गरजेचे आहेत या गोष्टी, तर गोशाळेमध्ये चारा जरूर द्या. एंजल नंबर काय वापरायचा आहे तर एंजल नंबर वापरायचा आहे 3 आणि 9. चला पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीचं काय चाललं आहे? वृश्चिक राशीनं सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांची ईर्ष्या करणं सोडा. लगेच कमेंट येतात, ताई आम्ही असं नाही, ताई आम्ही तसं नाही, पण ते असतं, प्रत्येकच जण असेल असं नाही, पण ह्या गोष्टी आत्ता तरी चालू आहेत की दुसऱ्याची ईर्ष्या करणं, दुसऱ्याच्या पुढं जाणं, आपल्या पुढं कुणीच नाही गेलं पाहिजे, हे जे विचार मनामध्ये येतात हे तुमच्या अधोगतीला कारण आहेत. त्याच्यामुळे हे विचार मनातले सोडा, बाकी सगळं तुमचं व्यवस्थित होणार आहे. नवीन कपडा लत्ता, नवीन गाडी, नवीन घर, नवीन काही या गोष्टी सगळ्या तुम्हाला या आठवड्यामध्ये, तुम्हाला जर अडकलेली कामं काही असतील तर ती मिळतील, पैसा अडकला असेल तर तो मिळेल. या गोष्टी सगळ्या होणार आहेत, पण आपलं मन स्वच्छ करणं हे फक्त आपल्या हातात आहे. त्यामुळे या लोकांनी मन स्वच्छ करा, सगळंच तुमच्या हातात आहे, अशी ही रास आहे. तुमचा एंजल नंबर आहे 3 आणि 4. 3 आणि 4 हे तुमचे एंजल नंबर आहेत. आणि उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर आपल्याला गरीब विद्यार्थ्यांना, विद्यार्थी जे असतील त्यांना काहीतरी स्टेशनरी वाटप जर करता आलं तर जरूर करा. पुढची रास आहे धनुरास. धनुराशीला सुद्धा अडीचकी चालू झाली आहे. आधीच ही रास थोडीशी वैतागलेली रास असते, त्याच्यामुळं आता त्यांना गुरुचं पाठबळ मिळेल थोडंसं, पण अडीचकी चालू झालेली आहे. त्यामुळं डिवोर्स होणं, ब्रेकअप होणं या गोष्टी अगदी साहजिक आहेत. या दोघांनाही, धनुराशीच्या बाईला पण आणि पुरुषांना पण एकमेकाची साथ मिळणं या 2.5 वर्षामध्ये तर फार अवघड झालेलं आहे. त्यातनंही ज्यांची कर्म चांगली असेल त्यांना मिळेल, पण सर्वसाधारण या राशीला या गोष्टी घडणार आहेत. त्याचबरोबर एकटेपणा, आपल्यामध्ये एकटेपणाची जाणीव व्हायला तुम्हाला आता सुरुवात होईल. लोकांना कान भरणे आणि ते ऐकणे हे धनुराशीमध्ये अत्यंत प्रमाणात असतं. तर हे पहिलं सोडा की कुणाचं ऐकून काही करू नका. स्वतःच्या मनाचा विचार करा, स्वतःचं चांगलं स्वतःचं वाईट या गोष्टींचा विचार करा आणि त्यानंतर पुढची पावलं सगळी टाका तुम्ही की काय तुम्हाला आयुष्यामध्ये करायचं आहे ते. धनुराशीनं उपाय करायचा आहे की दत्त महाराजांच्या देवळात एक मूठ गुरुवारच्या दिवशी एक हळकुंडन एक मूठ हरभऱ्याची डाळ नेऊन दान करायची आहे. स्वभाव शांत ठेवायचा आहे, कमी बोलायचं आहे. ज्या लोकांशी बोलल्यावर आपले वाद होतात त्या लोकांपासून आपल्याला लांब जायचं आहे. एवढंच आपण ठरवायचं आहे, म्हणजे आपला आठवडा चांगला जाईल. तुमचे नंबर सांगितला धनुराशीला. तर पुढची रास आहे मकर रास. मकर राशीला साडेसाती संपत आहे, पण आनंदी आनंद मानू नका. उगाच कुठल्या तरी रील बघताय, ती लोक जी आत्ता हे रील करतायत ना त्यांना शनी एवढे जोरात बघून घेणार आहेत, खोटं नाही बोलत मी, शनी एवढे जोरात बघून घेणार आहेत की बस. शनी छायापुत्र आहे, छायाप्रिय आहे त्यांना. त्याच्यामुळं मकर राशीची साडेसाती भले संपत आहे, पण छाया शनीची राहणार आहे. पुढं 6 दिवस 6 महिने परीक्षा घेतात ते. यांना 7.5 वर्ष काय शिकलं की साडेसातीतनं निघाल्यावर त्याला थोडेसे चांगले दिवस देऊन बघतात. म्हणजे 1 आठवडा, 2 आठवडे, 1 महिना तुम्हाला खूप चांगला देणार, आणि तुम्ही जर त्यात परत माज केलात तर मग पुन्हा त्यांचं चालू होणार लक्ष ठेवणं तुमच्याकडं. ही त्यांना छायाप्रिय आहे, त्यामुळं त्यांची छाया तुमच्यावर राहणार आहे. त्यामुळं लगेच उगाच त्या काहीतरी घाणेरडे व्हिडिओ बघून हे बघून की काहीतरी दाखवतायत ना, अजय देवगण म्हणतोय ना असं म्हणतोय तसं काय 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 चाललंय वाटतं, तसं काही करू नका. अगदी बल्ले बल्ले नाही झालेले तुमची, छाया राहणार आहे तुमच्यावर 6-7 महिने वर्षभर. त्यामुळं शांततेत वागा. जी प्रगती होत आहे, जे मिळत आहे ते लपवून ठेवा. त्याचा गाजावाजा करू नका की मला आता हे मिळायला लागलं, मला नोकरी लागली, मला यावं लागलं. लपवा, दुनियेपासून लपवा. दुनिया फार बेकार आहे. दुनियेपासून लपवा, सगळं काही व्यवस्थित होईल. तर या आठवड्यात हेच सगळ्यात मोठं तुम्हाला आहे की साडेसाती संपली म्हणजे आपण मोकळं झालो, ही गोष्टच मनात आणू नका. जे शिकलात त्याचा विचार करा, लिहून काढा आणि त्या गोष्टी पुढं करू नका. हे ठीक आहे तुमच्यासाठी. मकर राशीच्या लोकांनी हनुमान चालीसा वाचा, दर आठवडाभर हनुमान चालीसा वाचा. हाच तुम्हाला 7 आणि 3 हा एंजल नंबर आहे. कुंभरास, कुंभ राशीची शेवटची 2.5 वर्ष चाललेली आहे, त्यामुळं त्यांना आता चांगला काळ येण्याची शक्यता आहे की जे काही आपण 5 वर्ष शिकलो, भोगलो, त्याच्यातनं आता आपण पुढं निघालेलो आहोत. त्याच्यामुळे हे 2.5 वर्ष किंवा हा आठवडा सुद्धा त्यांच्यासाठी ठीकठाक राहणार आहे. आत्ताचे हे 13 तारखेपर्यंत तर कोणी आनंदी होणं किंवा खूप मोठं त्यांच्या आयुष्यात काही घडणं या गोष्टी घडणारच नाहीयेत. फक्त कामं पुढं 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 थोडीशी ढकलली जातील एवढं होईल. तर कुंभ राशीला त्यांची त्यांची नाती चांगली होतील किंवा ज्यांच्यापासून दुरावले असतील ते त्यांच्या जवळ येतील, या गोष्टी घडतील. जरा या 13 एप्रिलच्या नंतर या गोष्टी घडणार आहेत. तर या आठवड्यामध्ये आपलं तोंड, आपलं डोकं शांत ठेवणे, विचार शांततेत करणे, कुठंही सही न करणे, कोणाच्याहून न वाटी जाणे, याच गोष्टी कुंभ राशीसाठी सगळ्या गरजेच्या आहेत. नाही तर मग हे शेवटचे दिवस असतात, चांगली माणसं जोडली जातात, तशी चांगली माणसं तोडली पण जातात. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करा. उपाय काय करायचा आहे तर महादेवाच्या पेंडीला 5 पिवळी फुलं सोमवारच्या दिवशी व्हायची आहेत. पुढची रास आहे मीन रास. तर मीन राशीचा हा आठवडा कसा जाईल याचा कोणताही ज्योतिषी विचार सुद्धा करू शकत नाही. कारण जर त्या राशीवर एवढं मोठं संकट आहे, जर त्या राशीवर त्यांचे शनी महाराजच विराजमान झालेले आहेत, वर 5 ग्रहांची तिथं 6 ग्रहांची एकूण भांडाभांडी चालू आहे, तर त्यांच्या आयुष्यामध्ये काय होऊ शकतं? तर फक्त एकच करायचं आहे, मीन राशीनं सकारात्मक राहायचं आहे. जेवढं सकारात्मक राहता येईल तेवढं राहा. ब्रेसलेट राशीचं शनीचं जरूर वापरा, म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टीतनं सुटका होईल. सगळं डोळ्यापुढं होत राहणार आहे, होत राहणार आहे, त्याच्यावर काही एक पर्याय नाही आहे. ते बघत राहणे, तोंड आणि डोकं शांत ठेवणे, त्यातनं काहीतरी नवीन शिकणे, की ज्या गोष्टी घडत आहेत त्या गोष्टीतनं शिकणे आणि पुढं जाणे. उपाय काय करायचा आहे तर हनुमान चालीसा जेवढी ऐकता येईल, वाचता येईल तेवढी वाचायची आहेत. दान, धर्म, पुण्य आणि मन स्वच्छ या गोष्टी करायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची आहे 13 तारखेपर्यंत आपली तब्येत.
तब्येतीकडं लक्ष द्या. जेवण, पाणी या सगळ्या गोष्टी, झोप पूर्ण या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करा, नाही तर 13 एप्रिलच्या आधी मीन राशीला दवाखान्यामध्ये सुद्धा ॲडमिट व्हावं लागतं, दवाखान्याच्या फेऱ्या त्यांना माराव्या लागतात, या सगळ्या गोष्टी घडू शकतात. त्यामुळं आपलं शनी महाराजांना, मारुतीरायाला धरून राहायचं, एवढंच शांततेनं मीन राशीनं करायचं आहे. एंजल नंबर आहेत तुमचे 8 आणि 4, या दोन्ही एंजल नंबर आठवडाभर तुम्ही वापरू शकता. तर चला, कसं वाटलं तुम्हाला राशी भविष्य हे छान छान कमेंट करून सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम. पण काल केलेला छोटीशी आशाचा व्हिडिओ, विनाशकारक हे योग जे आलेले आहेत त्याच्यात काय होणार आहे, काय होणार नाही आहे, हा व्हिडिओ सगळ्यांनी जरूर जरूर बघा.